जायाचे शरीर जाई लक्षणात, कहा गोपीनाथ पावे चिना. तुम्ही संत सारे कृपेचे सागर, निरोप हा फार संगा देवा. अनाथ अज्ञानी कोणी नाही त्याला, अनाथ अज्ञानी कोणी नाही त्याला, पायापे विठ्ठला ठेवी मज. तुम्ही संत सारे कृपेचे सागर, निरोप हा फार संगा देवा. तुका म्हणे ऐशी करा निर्वण, तुका म्हणे ऐशी करा निर्वण, मग तो रक्षण करील माझे. तुम्ही संत सारे कृपेचे सागर, निरोप हा फार संगा देवा. विठ्ठल. प्रथम नाम वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाम ते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजाननम. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरायुतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. काय माझी वाणी मानेल संतासी रंजवू चित्तासी आपुलिया, माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐशी देई प्रेम काही कळा. तडिद्वास सन्नील मेघावभासं रमामंदिरं सुंदरं चित्प्रकाशं परं देष्टिकाया समन्यस्ते पादं परब्रह्मलिंगं भजे.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कधी विसारो बाबाजी सद्गुरु संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने
कधी विसारो
बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा प्रथम नमन दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका. कलावज्ञ जीवोद्धरार्थावतारं कलंकंक तेजोदिकामोदि वक्त्रं खलानीशवादापनोदारह दक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. पवन तनय संकट हरण मंगलमूर्ती रूप, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप. सियावर रामचंद्र की जय, उमापति
रामचंद्र की जय.
बोलो रे भाई सब संतन की जय.
संतन की जय.
प्रस्तुत कीर्तन रूपे सेवेकरता निवडलेला अभंग श्रीमंत संत जगद्गुरु जगद्वंदनीय संत श्रेष्ठ संत हृदय सम्राट तुकोबारायांचा असून या अभंगाद्वारा तुकोबाराय संतांच्या करवे भगवंताकडे निरोप पाठवतात. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
या अभंगाद्वारा महाराज संतांच्या करवे संतांच्या हाताने भगवंताकडे निरोप पाठवतात. कोणता निरोप पाठवतात? महाराज म्हणतात, देवा जायाचे शरीर जाईल क्षणात, हे शरीर क्षणात जाणार आहे. मग कहा गोपीनाथ पावे चिना, देव कधी मिळेल रे मला? संत जना हो तुम्ही संत सारे कृपेचे सागर, निरोप हा फार सांगा देवा. संतांना विनंती करतात, तुम्ही माझा निरोप देवाकडे द्या. काय निरोप आहे? अनाथ अज्ञानी कोणी नाही त्याला, त्याला तो अनाथ आहे, तो अज्ञानी, मला कोणी नाही. देवाकडे निरोप पाठवा की पायापे विठ्ठला ठेवी मज, मला तुझ्या पायाजवळ जागा दे. कुणाकडे निरोप पाठवला? तुम्ही संत सारे कृपेचे सागर, निरोप हा फार सांगा देवा. एवढंच नाही, माझं देवा ऐकणार नाही. तुका म्हणे ऐशी करा निर्वण, तुम्ही देवाला विनंती करा, तुमच्या विनंतीला देव मान देईल आणि माझा उद्धार करील, मला पायाजवळ जागा देईन. तुका म्हणे तुम्ही करा निर्वण, मग तो रक्षर करील माझे. तुम्ही संत सारे कृपेचे सागर, निरोप हा फार सांगा देवा. विठ्ठल.
आज किन निमित्ताने आपण या ठिकाणी जमलेलो आहोत सगळ्यांना ज्ञात आहे. आपल्यातून जाऊन गेले 5 वर्ष, पाचवंच पुण्यस्मरण. गेली 5 वर्ष झालं आपल्यातून जाऊन आईसाहेबांना आणि त्यांचं पाचवंच पुण्यस्मरण याच्या निमित्ताने आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मातोश्री श्री पुष्पा सुभाषराव ढगे या आईसाहेबांचं पाचवंच पुण्यस्मरण आहे. आणि ज्यांनी हे पुण्यस्मरण आयोजित केलं ते त्यांचे मुलं आणि मुली. मला वाटते परशुराम सुभाषराव ढगे हे त्यांचे चिरंजीव, प्रकाश सुभाषराव ढगे, त्यांच्या मुली ज्योती संजय गाजरे आणि स्वाती अंतोष औटी. हे जे मुलं आहेत या मुलांनी आईसाहेबांचं पुण्यस्मरण आयोजित केलं. आणि तसं जर पाहिलं महाराज तर 10व्याची पंचायत झाली सध्याला, पण पाचवंच पुण्यस्मरण करणं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही रस्त्याने येत असताना आम्हाला वाटतच नव्हतं कीर्तन होईन म्हणून, अजिबात नाही. मी आता नक्की ठरवलं होतं, परशुराम जे आहेत त्यांचे नामचे एकदम जवळचे संबंध आहेत, काहीच नाही, जायचं जेवायचं आणि निघायचं म्हणलं घरी, बाकी काय होत नाही आता इथं, कारण रस्ताच तुमची कळ सांगत होती कसं काय ते. पण महाराज माझं अंतकरण भरून आलं, देवा शपथ सांगतो, नारदाच्या गादीवर उभा आहे. इथं आलो आणि ही मंडप पाहिला, ही साऊंड सिस्टीम पाहिली, हे सगळे भजनी पाहिले आणि रस्त्याने येताना सगळे लोक चलत येत होते चिखलातून. म्हणजे किती एखाद्या माणसावर लोकांचं प्रेम असावं ह्याच्यातून काही गोष्टी दिसतात महाराज. अहो लोक बोलले तरी जात नाहीत. आणि इथं पाचवंच पुण्यस्मरण आहे, पहिलं नाही, दहावा नाही, मौत नाही, पाचवंच पुण्यस्मरण आहे. आणि पाचव्याच पुण्यस्मरणाला एवढी लोकसंख्या आहे, ह्याच्याहून कळतं माणसावरती किती प्रेम होतं लोकांचं. आणि ते आईसाहेबांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने हे सगळे महाराज मंडळी या ठिकाणी जमलेले आहेत. हरिभक्त पारायण विठ्ठल महाराज, हरिभक्त पारायण नेटके महाराज, हरिभक्त पारायण रेवगे महाराज, हरिभक्त पारायण गिरमकर महाराज आणि मृदंगाचे जे गोड साथ करत आहेत ते हरिभक्त पारायण हरी महाराज आणि मोहन महाराज. सगळ्यांना धन्यवाद. आता जेवढ्यांची नावं ह्याच्यामध्ये लिहून आले तेवढ्यांची मी घेतली बरं का सर. आता ज्यांचे राहिले माझा इथं काय सगळ्यांचा परिचय नाही, त्याच्यामुळे माझ्यावर कुणी नाराज होऊ नका. त्यामुळे सामाजिक क्षेत्रातील सामाजिक, आर्थिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, व्यवहार, व्यापार, सहकार, कला, क्रीडा, कृषी सर्व क्षेत्रातील व्यक्तिमत्व, गावगावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, भाऊसाहेब, पोलीस पाटील, तंटामुक्ती, आजी सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, आजी माजी आणि गावातले सगळे गावकरी, सगळ्यांचं नामोल्लेख या देवाच्याच नावात झाला असा समजतो आणि कीर्तनाला सुरुवात. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि आई साहेबांबद्दल काय बोलावं महाराज, मला आल्या आल्या त्यांनी सांगितलं वार सोमवार होता, त्या दर्शनाला गेल्या. कुणाच्या? मारुतीच्या, अहो महादेवाच्या. आणि विशेष म्हणजे श्रावणातला सोमवार आहे, श्रावणातला सोमवार, त्यात महादेवाचं दर्शन. आणि दर्शन घेऊन येत असताना आई साहेबांना दुखणं आलं. तिथून मुलांनी पळापळी केली, श्रीगोंद्याला नेलं, दौंडला नेलं, पुण्याला नेलं, सिटी हॉस्पिटल, जेवढे नामांकित हॉस्पिटल तेवढ्यामध्ये फिरवलं. पण कसं असते महाराज, काळाची सत्ता आहे या जगामध्ये. आजपर्यंत असा कोणी नाही की जो काळाच्या तावडीतून सुटला.
जन्म आले बाळ त्याची वाट पाहे काळ, त्याची वाट पाहे काळ, त्याची वाट पाहे काळ.
जन्म आले बाळ त्याची वाट पाहे काळ,
त्याची वाट पाहे काळ, त्याची वाट पाहे काळ.
वा विठ्ठल महाराज, अतिशय गोड. जन्मा आले बाळ त्याची वाट पाहे काळ. हा काळ जो आहे ना महाराज, हे मरण. एक जणांनी मला प्रश्न विचारला, महाराज मृत्यू का येतो? त्याला उत्तर दिलं महाराज मी, पखवाज घेतला की गट्टा फुकट, पीती घेतली की भाता फुकट, शर्ट घेतला की खिसा फुकट, पेन घेतला की टोपण फुकट, बिसलरी घेतली की बाटलीचं टोपण फुकट, आणि जन्म घेतला की मृत्यू फुकट. या जगामध्ये मृत्यू कोणाला टाळता येत नाही महाराज. एक वेळेस गरुडाची आई आजारी पडली. गरुड कोण? भगवान विष्णूंचं वाहन. त्या गरुडाची आई आजारी पडली महाराज. आणि आता मोठ्या माणसांचे लोक घरचे जर आजारी पडले तर भेटायला जाणारे कोण? मोठेच की हो. आमदाराची आई जर आजारी पडली तर भेटायला जाणारे कोण? सरपंच, ग्रामसेवक, नगरसेवक, सभापती, मोठे मोठे माणसं भेटायला जातात. तसंच झालं, गरुडाची आई जर आजारी पडली तर भेटण्याकरता सगळे चंद्रदेव, इंद्रदेव, अग्निदेव, सूर्यदेव, एक एक देव भेटायला यायचे. कोणाला? गरुडाच्या आईला भेटायला यायचे. आता महिला मंडळ तुम्ही इकडे लक्ष द्या, एका वेळी एकच कीर्तन चालू द्या, बडबड कुणी करू नका. तुम्ही उन्हात बसलाय त्याचं मला वाईट वाटतंय, त्यामुळं मी तुम्हाला इकडं सारखा म्हणलो नाही. म्हणलं तुम्हाला मनानेच कळन, तुम्ही सरकत आणि इकडं काय होतंय, माझ्या समोर कुणीच नाही, एक तर इकडं तरी पाहावं लागतंय, नाही तर इकडं तरी पाहावं लागतंय. विठ्ठल.
गरुडाच्या आई आजारी पडली. माझ्याकडे बघा एकदा सगळ्यांनी. एक तर उशीर झालाय आपल्याला, त्यात तुम्ही उन्हात बसलाय. गरुडाच्या आई आजारी पडली आणि गरुडाच्या आई आजारी पडल्याच्या नंतर इंद्रदेव, चंद्रदेव, सूर्यदेव सगळे देव भेटायला यायचे. गरुड ड्युटीहून घरी आला. ड्युटी म्हणजे भगवान विष्णूची गाडी चालवायचं काम करीत होता, तेव्हाच गाडी होता. आणि गरुडाने विचारलं, आई बरं आहे का तुझी तब्येत? हो बाळा बरी. कोण आलता आज भेटायला? आज इंद्रदेव आलते. बर बर. दुसऱ्या दिवशी चंद्रदेव आलते, अग्निदेव आलते. गरुडाने एक दिवस विचारलं, आई आज कोण आलत? आई म्हटले आज महादेव आलते, त्यांनी सफरचंद आणले होते. कुणी? महादेवानी. बर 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 बरं झालं. पाचव्या दिवशी गरुडाने विचारलं, आई आज कोण आलं होतं? त्यावेळेस आईने सांगितलं, गरुडा आज यमदेव आलते. आणि यमदेव आलेलं कळलं की गरुड म्हणला, आई यम आलता? हो म्हणे बाळा यम आलता. काय म्हणला यम तुला? यम म्हणला, यम म्हणला, यम काहीच म्हणला नाही. यमाने माझ्याकडे पाहिलं, बघितलं आणि हसला. ते म्हणला, आई असं कस काय? हो म्हणे, यम काहीच म्हणला नाही. यमाने माझ्याकडे पाहिलं, हसला आणि म्हणला येतो. बस एवढंच? हो एवढंच. आई मला काहीतरी गडबड दिसते ग. हा यम आहे ना, हा विनाकारण कोणाच्या दारात जात नाही, हा कामाव्यतिरिक्त कोणाच्या दारात जात. आणि काही माणसं तसेच असतात महाराज. काही माणसं इतके स्वाभिमानी असतात, कामाव्यतिरिक्त दुसऱ्याच्या दारात जात नाहीत. आणि काहींना गाव कटाळलं, जो नको तोच समोर येतो, त्याला जा म्हणावं लागतं, तू आता जा, आम्हाला काहीतरी काम करू दे. एकदा सकाळी आला की तो संध्याकाळच करतो. पण यम तसा नाही महाराज. यम असा आहे की कोणाच्या दारात विनाकारण जातच नाही, तो फक्त जातो माणसं उचलायला. मग गरुड म्हणला, मला माहिती आई, यम कोणाच्या दारात विनाकारण जात नाही. ज्या अर्थी यम आपल्या दारात आलाय त्या अर्थी तुझा अंतकाळ जवळ आलाय. मग गंधमादन नावाच्या गुफेच्या बाहेर हजारो किलोमीटर एका डोंगराच्या गुफेमध्ये गरुड स्वतःच्या आईला घेऊन गेला महाराज. पाठीव बसवलं आईला. आता गरुडा इतका वेग आहे का कोणाला?
नाही.
भगवान विष्णूचं वाहन आहे महाराज गरुड. चतुरा तो शिरोमणी आणि गुण लावण्याची त्या.
ठिकाणी.